नमस्कार, कसे आहात सगळे? चला अजून एक लाईट लावते. एक इथं एक लावली, कसा उजेड पडतोय. इथं एक लाईट कुठे गेली? अरे लाईट का दिसू नाही? बल दिसू नाही. बघा हा इथं बल आहे. हे हा त्याच्यात दिसून आणि इथं आहे, इथं एक आहे. दोन लावले म्हणजे छान दिसतंय. चला आता संध्याकाळच्या जेवणात मी करते मस्तपैकी मटकीची डाळीची आमटी करणार आहे. चला म्हटलं जरा वेगळं खाऊया. सारखं भाज्या भाज्या आमच्यात खूप भाज्या असतात. डाळ करावं म्हटलं आज. कढीपत्ता टाकला, तेल अगोदरच टाकलं होतं. काय आपलं साधं सिंपल <laughs> सगळे सगळ्यांचे प्रकार तेच असतात. पण कांदा एक मोठा चिरलाय, बघू शकताय. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता टाकलाय. आता इथं ठेवते अगोदर कांदा टाकते. छान चिरलाय बारीक बारीक. हे बघ, आहा काय आता हा ह्याचा सुका डाळ कांदा पण छान लागतो आणि जरा रस्सा केला तरी पण छान लागतो. मस्त लागतं भाकरीवर खायला, भातावर खायचं मस्त. मी जास्तीत जास्त म्हणजे करायचं झालं ना मटकीच्या डाळीचंच डाळ कांदा करते. आणि दुसरी एक कुठली डाळवर कुठं गेली डाळ आहे का ती? हां, ही एक डाळ. हे बघ, बघू शकताय माझ्या डाळी सगळ्या असतात. इथं आहे हरभरा डाळ, इथं आहे तूर डाळ, इथं आहे आता करते ते मटकीची डाळ, इथं आहे मूग डाळ आणि ही आहे आपली ती मसूर डाळ. हे पण भरले भरले. अशा सगळ्या डाळी असतात. इकडे आहेत आपले तांदूळ. त्याला आता हे खूप दिवस झाले आणलेली ही डाळ, म्हणजे स-, हे संपतच नाही आमच्यात. माझ्या भाज्या असतात कायम. चला म्हटलं करूयाच डाळ कांदाच करूया म्हटलं. उद्या आहे गणेश जयंती, दुसरं काय करण्यापेक्षा ते डाळ कांदा करूया आणि उद्या खास करूया मोदक. ते कांदा जास्त करपवायचा पण नाही आणि कच्चा पण ठेवायचा नाही, मीडियममध्येच ठेवायचं. अरे बापरे, थांबा, मसाला पण करून ठेवला आहे मी सकाळीच. मसाला पण टाकते की थोडासा. किधर गया अरे मसाला? हो बघू शकते. बंद हो जा फ्रीज.
उद्या म्हणजे दोन तीन दिवसात आम्ही करूनच ठेवते. भाजीतनं टाकायला बरं पडणार टाक, जास्त नाही टाकत. ओके, हिरवा मसाला काय सगळं खोबरं ते सगळं भाजूनच घेतलेलं आहे. फ्लेवर चांगला आहे, स्वाद चांगला लागतो. चला, कुठं होता कॅमेरा? तर टो टोमॅटो टाकते मस्त. हा छान होते. थोडीशीच कोथिंबीर टाकते आता, नंतर टाकायची रश्श्यात आमटीमध्ये. रस्सा मटनचा चिकनचा असतो, डाळीची आमटी असते, डाळीचं वरण असतं आणि पालेभाजी भाजी असतात. चुकून माझ्या तोंडातून जातं रस्सा. रस्सा तर मटनचं असतं. हळद टाकते आणि आपलं तिखट, लाल तिखट. हा आणि मी पाणी गरमच केले, बघू शकता इकडे. थोडंसं पाणी टाकते, लागायला नको खाली. वा किती छान दिसत. डाळ घेते टाकून, खूप आहे डाळ. मला म्हटलं करा रबरबीत. आहा छान. आता मीठ टाकते चवीनुसार.
आणि आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मी टाकणार आहे, पण भाजीला त्या भाजी म्हणते बघा, आमटीला एक उकळी आली की नाही मग टाकायचा, मग छान होतं. आत्ताच नाही टाकायचं, नंतर टाकणार. एक उकळी द्यायची. डाळ कांदा करायचा म्हटलं की नाही, हीच प्रोसेस झाली बघा. ह्याच्यात नाही डाळ कांदा करताना कूट नाही टाकायचं. आमटी करायची म्हटलं नाही थोडंसं टाकायचं, छान चव येते. तर हे खायचं म्हटलं तर असं पण खाऊ शकतो. आणि भात लावला आहे, भाताबरोबर खायचं आहे. वा, चला आहे पाणी टाकून घेते गरम केलेलं. मस्त ते छान दिसतंय बघा. अशी करायची मस्त झणझणीत तिखट. आता टाकते, आता कूट टाकूया थोडंसं. वा मस्त, ते छान दिसतंय. चला मस्तपैकी असा मटकीच्या डाळीची आमटी करा तुम्हीही आणि खावा भाजीबरोबर, काय ते भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप मस्त लागते. चलो इसी बात पे धन्यवाद.